विदर्भाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवनी शहरात किन्नर महोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये किन्नर कलाकारांनी वेगवेगळ्या प्रकारचा वेशभूषा करून आपल्या कलेचं सादरीकरण लोकांसमोर केला आणि याच्यामध्ये गरबा नृत्य, पारंपरिक लोककलेचं सादरीकरण यांनी केलं. प्रत्येक चौकामध्ये शोभायात्रेचे वेगवेगळ्या प्रकारचे सादरीकरण करण्यात आले. यामध्ये शोभायात्रा बघण्यासाठी लोकांनी फारच गर्दी केली होती. यानंतर वैनगंगेची महाआरती करण्यात आली. दिव्यांच्या प्रकाशात न्हालेल्या आरतीमुळे वातावरण भक्तिमय झाले होते. उपस्थित भाविकांनी या ऐतिहासिक क्षणाचा लाभ घेतला. महामंडलेश्वर मातंगी मंदागिरी माई आणि महामंडलेश्वर पवित्रा नंदागिरी माई यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. त्यानंतर vaijeshwar mandir परिसरात होलिका दहन करण्यात आलं व त्यानंतर रंगारंग कार्यक्रम करण्यात आला. या महोत्सवामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, ओडिसा, तेलंगणा, बिहारसह संपूर्ण भारतातून किन्नर समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले. हा महोत्सव केवळ मनोरंजनच नव्हे, तर समाजाच्या विविधतेचा सन्मान आणि एकतेचा संदेश देणारा उत्सव ठरला. या महोत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना किन्नर समाजाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाशी ओळख झाली. भारतीय समाजातील प्रत्येक घटकाला समान अधिकार आहे याची जाणीव ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या आयोजकांचे मनापासून धन्यवाद. यासाठी आयोजकांना भरपूर मेहनत घ्यावी लागली. पवनी शहरामध्ये असा कार्यक्रम याआधी कधीच झाला नाही व कोणत्याच कार्यक्रमात एवढी गर्दी नव्हती, असाच वाक्य प्रत्येक नागरिकाच्या तोंडातून निघत होता.